हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर दिवाळी विशेष लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोट्या छोट्या क्लिप घेतलेल्या आहेत. कसं दिवाळीच्या दिवशी जास्त लक्ष्मीपूजन, आपली पूजा, बाकीचं डेकोरेशन वगैरे, आपली घरातली आवराआवर ते करण्यात खूप वेळ जातो. तर व्हिडिओ शूट करायला वेळ मिळत नाही, पण त्याच्यातली त्याच्यात मी छोटं छोट्या छोट्या क्लिपा घेतलेल्या आहेत आणि दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडेल अशी आशा करते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चला, तर हे पहा, आता मी माझी सकाळची केलेली देवपूजा दाखवते रोजची नेहमीप्रमाणे, पण नेहमीपेक्षा सणासुदीचं जरा वेगळंच असतं. तर हे पहा, माझा घरातला हा पहिलाच ठेवलेला कलश आहे. खूप सुंदर असा वाढलेला आहे, खूप छान आणि एकदम टवटवीत असा कलश झालेला आहे. आता तोही कुठेतरी लावायला द्यायचा आहे आणि दुसरा कलश मांडणार आहे. तर हे पहा, किती अगदी छान असा, आणि त्याकडे घरामध्ये तो असल्यानंतर आहे ना खूप प्रसन्न आणि छान वाटतं एकदम. आणि देवा देवासमोरचं वातावरणही अगदी वेगळंच वाटतं, कारण इतका हिरवागार आणि उंच असा झालेला आहे. तर ही पहा, ही माझी सकाळची देवपूजा आहे. कमीत कमी दोन ते अडीच तास माझे सकाळच्या पूजेमध्ये गेलेले होते. दिवसभराचं व्यवस्थित शूट केलं असतं तर खूप छान व्हिडिओ पाहण्यालायक होतो, पण सणवार असं काही असलं ना तर व्हिडिओ शूट करायला जास्त वेळच मिळत नाही आणि कोणीतरी मदतीला असल्यानंतर थोडासा फरकही होतो. पण घरातले जे ते ज्याच्या त्याच्या कामामध्ये असतात, ज्यांना त्यांना त्यांचं त्यांचं पडलेलं असतं, म्हणून मग सध्या तरी जास्त कोणी इंटरेस्ट घेत नाही, म्हणून आपलं आपल्यालाच जास्त करावं लागतं. तर ते सगळं शक्य होत नाही, नाहीतर छान असं सगळं रुटीन दाखवलं तर तुम्हालाही खूप आवडेल. पण थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करत राहील आणि दिवसेंदिवस थोडी थोडी माझ्यातही प्रगती होत राहील व्हिडिओ दाखवण्यामध्ये. तर जसं जसं जमलं तसं तसं मी शूट केलेलं आहे. तर पहा, अशी छान पद्धतीने पूर्ण देवघर स्वच्छ करून घेतलेलं आहे. मंदिरातलं आसन वगैरे बदललेलं आहे, पूर्ण देव स्वच्छ घासून पुसून घेतलेले आहे. देवघरही सर्व स्वच्छ करून घेतलं होतं आणि त्यामध्येच भरपूर वेळ गेलेला होता. त्यानंतर दुपारची रांगोळी वगैरे सकाळी थोडीशी काढावं लागते आणि दुपारची पण ही रांगोळी माझ्या मुलीनीच काढली होती. रांगोळीमध्ये तिची भरपूर मदत झालेली होती, त्यामुळे माझा भरपूर वेळ वाचलेला होता. आणि संध्याकाळचं लक्ष्मीपूजन यामध्येही कमीत कमी दोन अडीच तास तर कंप्लीट जातात. कितीही तयारी अगोदर करून ठेवली तरीही आपण जर सगळं व्यवस्थित नीटनेटकेपणाने जर मांडायचं म्हटलं तर दोन ते अडीच तास जातात आणि नंतर काही आपल्याला थोडेसे स्तोत्र मंत्र वगैरे म्हणायचे असतील तर खूप घाई गडबड होते, कितीही आवरण्याचा प्रयत्न केला तरीही. तर अशा पद्धतीने थोडंसं आपले मंत्र वगैरे जसं जमल तसं आणि जसं ॲडजस्ट होईल तसं केलेलं होतं. त्यानंतर आपली शेवटी गणे गणपतीची आणि लक्ष्मी मातेची आरती वगैरे केली, थोडी मंत्र वगैरे जसं शक्य होईल तसं बोललो आणि अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन केलेलं होतं. तर नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. त्यानंतर थोडेसे फोटोशूट वगैरे केलेले होते, आजूबाजूलाही डेकोरेशन केलेलं होतं, पण जसं जमल तसं दाखवलं. आणि हे पहा, आता मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला होता. आमच्याकडे शक्यतो पुरणपोळीच दिवाळीच्या दिवशी पुरणपोळीच बनवतात आणि फराळाचाही ठेवतात. इकडे बघा, कलशाच्या साईडला पाच सात प्रकारचे फराळाचं केलेलं ठेवलं होतं. तर फराळाचंही ठेवतात आणि फराळापेक्षाही महत्त्वाचा म्हणजे आमच्याकडे पुरणपोळीच्या नैवेद्याला महत्त्व आहे, तर पुरणपोळीचा नैवेद्य केला होता. अशा प्रकारे इथे आमची पूजा वगैरे झाली, सर्व आरती वगैरे करून घंटानाद शंखनाद वगैरे केला आणि या प्रकारे आमचं लक्ष्मीपूजन पार पडलं.
या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः, ओम श्रीं नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुस्ते. नमस्तुस्ते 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 नमो नमः.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.